नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोठी गुरूपौर्णिमा. गुरूपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला वर्षभर कोणत्या सेवा करणं शक्य होत नाही किंवा शक्य झालं नसेल तर मग आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत आपण ज्या बऱ्याच सेवा चालू केल्या आहेत त्यापैकीच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय पण करायचे आहे. तर यामुळे काय होईल की आपल्यावरती आपल्या गुरूंची कृपा राहील. तुमची एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते पण त्यामध्ये त्या व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा घरामध्ये मुलामुलींची विवाह जुळवून येण्यास अडथळे निर्माण होत असतील, जे पण काय असेल तर त्याबद्दल आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून की आपल्या आयुष्यामध्ये अशक्य असे काहीच राहणार नाही. कारण की गुरुमाऊली आपल्या पाठीशी असल्यावरती आपल्याला कोणतीच गोष्ट अशक्य राहणार नाही आणि आपल्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. म्हणून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंची तर सेवा करणारच आहोत, त्याचप्रमाणे आपल्याला उपाय पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर काय करायचं आहे, आता आपण सकाळी लवकर उठल्यानंतर आपण इतर वेळी पण हळदीचं लेपन वगैरे करत असतो उंबरठ्याला, त्याचप्रमाणे घराबाहेर पाणी वगैरे शिंपडत असतो. तर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घराच्या बाहेर जे पाणी शिंपडणार आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडा मीठ टाकायचं आहे. खडा मीठ नसेल तर तुम्ही मग दोन थेंब गंगाजल टाकू शकता किंवा गोमूत्र टाकलात तरीही चालेल. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे तर घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते आणि वातावरण नेहमी प्रसन्न राहते. आणि मग आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. एका पावलामध्ये हळद, एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ काढायचा आहे. ज्यामुळे काय होतं की आपण स्वस्तिक कोणत्याही शुभतेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये जर शुभ कार्य होत नसतील तर त्यावेळेस आपण प्रत्येक पौर्णिमेला स्वस्तिक काढलं तर मग आपल्या घरामध्ये शुभ कार्य होण्यास सुरुवात होते. त्यानंतर मग आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती, जे पण काय असेल तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे आणि तामणात घेऊन मूर्तीला छान अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून विधियुक्त पूजा करायची आहे. विधियुक्त म्हणजे जास्त सोहळे वगैरे न करता तुम्हाला ज्या पद्धतीने स्वामींची म्हणा किंवा आपल्या गुरुमाऊलींची सेवा करणं शक्य होत असेल त्या पद्धतीने आपण एकदम साध्या पद्धतीने जरी सेवा केलात तरीही चालेल. त्यासाठी तुम्हाला जास्त काय पदार्थ असलेच पाहिजे किंवा जास्त सजवलेलं असलं पाहिजे स्वामींना म्हणा किंवा दत्त महाराजांना, तर तसं काही नाही. तुम्ही ज्या पण काही सेवा कराल त्या फक्त मनोभावे सेवा करायची आहेत. आपण जी सेवा करतो ते आपण किती मनोभावे करतो तर हे आपले गुरु आपल्याला बघत असतात. म्हणून मग सेवा करत असताना आपलं मन किती एकाग्र आहे अशी आपल्याला सेवा करायची आहे. आता स्वामी महाराज आपल्या आयुष्यामध्ये अशक्य ही शक्य करतात. तर स्वामी असे हे वाक्य आपल्याला सगळ्यांना तर माहितीच आहे. आता ही सेवा करत असताना काय करायचं आहे आपल्याला, त्या अगोदर आपल्याला आपल्याकडे दत्त महाराजांचं जर तुम्ही म्हणजेच की गुरुचरित्राचं जर तुम्ही पारायण चालू केलं असेल तर त्यावेळेस तुमचं ज्यावेळेस सकाळी वाचन वगैरे पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला स्वामींच्या ज्या सेवा करायच्या आहेत महत्त्वाच्या, म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. तर ते अध्याय आपल्याला पूर्ण एका दिवसात म्हणजे वाचन करायचं आहे. जरी तुम्ही पारायण चालू केलं असेल तरी पण आजच्या दिवशी आवर्जून वाचन करायचं आहे. जर तुम्हाला एका बैठकीत पूर्ण होत नसेल तर सकाळी काही अध्याय, संध्याकाळी काही अध्याय असं वाचन करून ते पूर्ण करायचं आहे आपल्याला. ही झाली ही एक सेवा आहे. पण आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपण कोणतीही सेवा करत नाही, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून ह्या वेळेत सेवा करायची नाही. तर जर काही महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग त्यांना हा उपाय करता येणार नाही. नंतर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्राची सेवा आहे. आता एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग आपण जर तर बऱ्याच महिलांनी किंवा दादांनी म्हणा तारक मंत्राचं तीर्थ बनवण्याचा संकल्प केला असेल किंवा अनुष्ठान केलं असेल एकवीस तारक मंत्र किंवा अकरा, तर त्यांना ही वेगळी सेवा करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांच्या ज्या गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा असतील तर त्या सेवा त्यांच्या पूर्ण होतील. ज्यांनी काहीच सेवा केल्या नसतील त्यांच्यासाठी आहे. तर मग त्यांनी काय करायचं आहे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आणि त्या ग्लासातलं पाणी जे आहे तर सगळीकडे ते पाणी शिंपडायचं आहे आणि घरातील सगळ्या व्यक्तीने ते पाणी प्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे आपल्याला. तर हा जप आपल्याला आपण किती मनोभावे करतो नामस्मरण हे जास्त महत्त्वाचं असतं. तर मग हा जो एकशे आठ तांदळाचा उपाय करायचा आहे तर हा उपाय कुठे करायचा आहे आपल्याला, तुम्ही केंद्रात करू शकता, मठात करू शकता किंवा मग तुम्ही घरी जरी केला तरीही चालेल. केंद्रात किंवा मठामध्ये केला तर त्याचं फळ आपल्याला चार पटीने मिळतं, म्हणून मग तुम्हाला शक्य होत असेल तर आवर्जून तुम्ही केंद्रामध्येच करू शकता. मार्ग सापडत नसतील तर स्वामी महाराज आपल्याला मार्ग दाखवतील, अशक्य ही शक्य स्वामी महाराज करतील. म्हणून आपल्याला स्वामींवरती विश्वास ठेवून आपल्याला हे सेवा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरच केला तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. म्हणून मग काय करायचं आहे, घरी करणार असाल तर त्यावेळेस एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ टाकायचं आहे आणि तिथे एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संध्याकाळपर्यंत हा दिवा म्हणजेच की दिवा विझला नाही पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तुम्ही तुपाचा जर दिवा प्रज्वलित करणार असाल तर तेवढं आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि एकशे आठ तांदूळ आपल्याला घ्यायचं आहे, तांदूळ चांगलेच घ्यायचे आहेत. आणि एक आपण पूजेमध्ये जे वस्त्र वापरतो तर ते वस्त्र आपल्याला नवीन घ्यायचं आहे आणि अष्टगंध घ्यायचा आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला स्वामींना आपण म्हणा किंवा दत्त महाराजांना अभिषेक वगैरे घातलं सकाळच्या वेळेस, त्यानंतर आपल्याला स्वामींना म्हणा पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. आणि एक नारळ आणि खडीसाखर घ्यायची आहे, हे पण आपल्याला स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. आता ही सेवा हा उपाय करत असताना तुम्ही एक आसन घेऊन बसायचं आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तो जो उजव्या हातामध्ये जे आपण एक तांदळाचा दाणा घेतला आहे तर तो तांदूळ काय करायचा आहे, मंत्र म्हणून झाल्यानंतर तर आपण जे वस्त्र घेतलं आहे तर त्या वस्त्रावरती आपल्याला हे एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. असं करून आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. असं करून आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपली जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे स्वामी महाराजांना म्हणा किंवा दत्त महाराजांना. विवाह होत नाही किंवा घरामध्ये व्यवसायात प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे. ते तुमची इच्छा किंवा तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी असतील त्या कमी होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता स्वामी महाराज आपल्यासाठी जे चांगले आहे तेच कधी पण देत असतात. नंतर मग काय करायचं आहे, ती जी पोटली आहे तर ती पोटली बनवायची आहे आणि स्वामी महाराजांजवळ ठेवायची आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती जी पोटली आहे तर आपल्याला तिथेच ठेवायची आहे. जर तुम्ही घरी उपाय करत असाल तर देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि ज्यावेळेस आपली इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस मग एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ती पोटली सोडून द्यायची आहे. आणि जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करणार असाल तर मग काय करायचं आहे, मंदिरामध्ये एखाद्या बाजूला बसायचं आहे, तिथे बसून मग अशा पद्धतीनेच मंत्र वगैरे म्हणायचं आहे. आणि नंतर ती जी पोटली आहे तर स्वामींच्या असेल किंवा मग तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये असाल, जिथे कुठे असाल तर तिथे मग ती पोटली काय करायचं आहे तुम्हाला तिथेच मंदिरामध्ये अर्पण करून यायची आहे. आणि मग हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्यावरती आपल्या गुरूंची कृपा राहील आणि आपली जी कोणती इच्छा आहे ती इच्छा नक्की पूर्ण होईल. म्हणून मग आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.